मनोज जरांगेंच्या सिन्नर दौरा, सिन्नर पोलिसांची कार्यवाही. समता परिषदेचे तालुका अध्यक्ष राजेंद्र जगझाप आणि शहराध्यक्ष विशाल चव्हाण यांना त्यांच्या निवासस्थानाहून सकाळी अटक करून स्थानबद्ध. समता सैनिकांमध्ये संतापाची लाट, सर्व स्तरातून निषेध.
म्हणून आज मनोज जरांगे हे शिर्डीवरून नाशिकला जाणार आहेत, सिन्नरवरून जाणार आहेत. या कारणास्तव आम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता अथवा नोटीस न देता सिन्नर पोलिसांनी सकाळीच आम्हाला घरातून आमच्या अ, अटक करून इथं स्थानबद्ध केलेलं आहे. खरं म्हणजे आमचे नेते नव्हे तर देशाचे नेते असलेले भुजबळ साहेबांनी या अगोदरच ओबीसीमधून आर मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही असं अ, स- अ, जाहीर भाषणातून सांगितलेलं आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये ओबीसी जो समाज आहे हा चोपन्न टक्के त्याची अ, लोकसंख्या धरली जाते. ॲक्च्युली बिहारच्या जर धर्तीवर आपली इथली ज जनगणना केली तर महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाची अ, ज जनगणना ही साठ टक्क्याच्या पुढं पुढे गेल्याशिवाय राहणार नाही किंवा असणार आहे. आणि इतक्या मोठ्या ओबीसी प्रवर्गाला फक्त सत्तावीस टक्के आरक्षण आहे आणि त्या सत्तावीसपैकी फक्त नऊ साडेनऊ टक्केच आरक्षण फक्त आ- आत्तापर्यंतचा लाभ मिळालेला आहे. म्हणजे उरलेला अनुशेष अजून तसाच बाकी आहे. म्हणजे तो अनुशेष बाकी असताना आणि त- त्याचा लाभही अजून ओबीसी प्रवर्गाला मिळाला नसताना आता जर मराठा समाज जर म- या ओबीसी मधून जर यांना आरक्षण मिळाले तर तो फार मोठा अन्याय होणार आहे आणि ते ओबीसी समाजाचं कधीही न भरून निघणार असं नुकसान होणार आहे. त्यामुळे मराठा समाजाला जा आमचा त- मराठा समाज खरा आमचा मोठा भाऊ आहे आणि त्यांना एक स्वतंत्र आरक्षण असावं, त्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये, या ही भूमिका आमची समता परिषदेची आहे.